मजा चालू आहे ऋताच्या ऋताच्या. सगळ्यात बेस्ट सोय ना अख्ख्या महाराष्ट्रात जर कुठं राहायचं असेल ना तर गजानन महाराजांचे मठ. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी UmeshPatil स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मागचे 2 ब्लॉग तुम्ही पाहिलेच असणार आहे, आमचा Kolhapur पर्यंतचा प्रवास आणि त्याचबरोबर mahalaxmiचं दर्शन मी दाखवलेलं होतं. आता तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून तर कळालंच असेल की आम्ही कुठे चाललोय, त्यामुळं तुम्हाला सांगतोच की आम्ही Tuljapurकडे आता प्रवास स्टार्ट करणार आहे. पण वाटेत 2 महत्त्वाची देवस्थान आहे, सो ते सुद्धा आम्ही कव्हर करणार आहे. पण ते देवस्थान मी आत्ता नाही सांगणार आहे, तुम्ही आमच्यासोबत प्रवास करा, तुम्हाला ऑटोमॅटिक समजतील. गणपती बाप्पा मोरया. आता मी इथे थांबलोय जिथून मिरजचा हा हायवे चालू होतो. ठीक आहे, इथून हा प्रॉपर हायवे आता मिरजपर्यंत असा आहे आणि छान आहे. आतापर्यंत थोडा सिंगल आणि थोडा डबल असा रस्ता होता, असा असा बऱ्यापैकी फास्ट आणली मी गाडी. आपण 50 किलोमीटर आलो असेल ना Kolhapurपासून पुढे? 50 किलोमीटर आलोय आम्ही एक अर्धा पाऊण तासात. चहासाठी थांबलोय, चहाचा ब्रेक, कारण आज अंगारकी चतुर्थी आहे, उपवास असल्यामुळे काही खाऊ शकत नाही, सो चहा तरी पितो. लाडू आहे ना, शेंगदाण्याचा लाडू आहे ना तो? बस एक number. Hi baby, good morning. Good morning Babli, good morning Babli. आता फक्त ऋता आणि ऋताच्या आत्याचा उपवास नाही आज, ठीक आहे, त्यामुळे ऋता खाते दूध बिस्किट. आणि तू काय खाणार आहे?
कुरकुरे.
जेवू दे तू, त्यापेक्षा उपवास तरी कर
दावणगिरी डोसा काय असतो?
की काय डोसा डोसा असतो. आता आम्ही अंकली म्हणून गाव आहे, मिरज आणि सांगलीच्या मध्ये लागतं, तिथे थांबलोय. आणि अंकलीपासून हा हायवे चालू होतो. मी त्या ताईंना विचारलं तिथे, तर त्यांनी सांगितलं की अंकली नावाचं गाव आहे. बरेच ट्रॅफिक इकडनं अशी इकडे येते. बघू पुढचं डेस्टिनेशन तुम्हाला मिळेलच, आम्ही आता सांगणार नाही. अजून नाही म्हटलं तरी 100-150 किलोमीटर जायचं आहे आरामात. 150 किंवा 140 किलोमीटर राहिलं ना आता, काहीतरी राहिलं असेल, चेक करावं लागेल. ऋता, हे ऋता, हाय बेबी, बेबी वर बघ, हाय. <laughs> ऊन येत आहे, ऊन येत आहे ना डोळ्यावर. आम्हा दोघं बाप लेकांना ऊन नाही लागत चालत. हे बघा, असं काढलं ना डायरेक्ट असे होतं माझ्या डोळे, मी बघू शकत नाही.
मधलं ते एखादा फोटो काढून. हम दोनों दो प्रेमी Kolhapur छोड़ चले.
भेटू आत्याला म्हण
असं कर.
किती हसते.
छोड़ दो हमको.
बबडी.
तिला मजा वाटते हा तशी.
मस्त मजा चालू आहे ऋताच्या आणि ऋताच्या आत्याची. आणि हा रस्ता बघा मित्रांनो, आता आम्ही मिरजकडे चाललोय. रस्ता असा असेल तर मग काहीच हरकत नाहीये. चहा पिऊन जेव्हा आम्ही निघालो तेव्हा गुगल मॅपनुसार जे आमचं पहिलं देवस्थान आहे आजच्या प्रवासातलं, ते गुगल मॅपनुसार दाखवत होतं 11:45 वाजता पोहोचण्याचा टाइम दाखवत होता. आणि आता तो टाइम झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
In 800 meters, keep right to stay on National Highway 166.
म्हणजे एवढ्या बऱ्यापैकी मी टाइम कव्हर केला. आणि मागच्या मला वाटतं 30-35 मिनिटात आम्ही 95 किलोमीटर आलोय. असा रस्ता असेल ना तर प्रवास एकदम मस्त होतो. आणि आमची ऋता, ऋता कुठे? ऋता आत्याला ओरडते नुसती, गाणं लाव गाणं लाव. त्याच्यामुळे गाणं चालू असल्यामुळे मी जास्त व्लॉग नाही करू शकत आहे.
A few moments later.
ऋता तिच्या आत्याला दम देते कारण ती नाचत नाहीये. Make some noise and say, Om Shanti Om.
जसं आजीने घेतलं,
Landscape.
हावभावच बदलले मॅडमचे. तिला कळलं आता आपल्याला बोर होणार आहे इथे. एका मुलीचा पचका झालेला आहे, आता आजीजवळ गपचूप शांत बसावं लागणार. आता काय होणार, आता कसं होणार?
पळायचं तिला, पळायचं तिकडे.
ये
1 hour later.
तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय pandharpur मध्ये. आता या रोडनी लेफ्ट मारायचं आणि लेफ्टला पुढे गेल्यावर राईटला मंदिर आहे. आम्ही तिथं पार्क करू गाडी. आता आम्ही ऑनलाईन पास काढला होता, जो काय म्हणतात त्याला, VIP pass ना किंवा दर्शन पास, दर्शन पास काढला होता ऑनलाईनच. सो आता काका तिथे प्रिंट घेत आहेत. आणि आमचा टाइम होता 11:45 इथं पोहोचायचा. गुगल मॅप सुद्धा 11:45 दाखवत होतं आणि अजून 11 सुद्धा वाजले नाही. 11ला पण मला वाटतं किती 5 कमी आहे, 11ला पण अजून 5 कमी आहे. एवढ्या लवकर म्हणजे 1 तास आधी आलेलो आहे आम्ही.
काकांचं लय टेन्शन आलं.
हा काका एकदम खुश असतील आता. काकांना टेन्शन आलं की आपण पोहोचणार का नाही वेळेत, पण 1 तास आधी गाडी आलेली आहे आमची pandharpur मध्ये. आम्ही गाडी पार्किंगला लावतो आणि मंदिरात जातो. तुम्हालाही दाखवतो मंदिर, कारण आतमध्ये तर मोबाईल अलाउड नाहीये दर्शनासाठी, आधीपासून आम्हाला माहिती आहे, पण तिथपर्यंत थोडंफार तर दाखवू शकतो. हा, रस्ता तर एक नंबरच होता, त्याच्यामुळेच तर आपण पोहोचलोय ना. गुगल मॅपला आज मी बीट केलंय, ते पण 1 तासाने बीट केलंय, असं तसं नाही. 180 किलोमीटरसाठी दाखवत होतो. आम्ही 8 वाजता kolhapur सोडलं होतं आणि 11:45 दाखवत होतं टाइम पोहोचायचा, पण आम्ही 11ला पण 5 कमी असताना pandharpur आत पोहोचलोय.
आपण जर नदीवर गेलो
बूट वगैरे तिथं काढू आपण, मोबाईल तिथं जमा करायला लागतील, पर्स वगैरे राहू द्या गाडीतच. गाडी आपण सेफ जागेवर लावू ना कुठेतरी. ऋता, ए ऋता, हाय बेबी, ए I I काय आय दम काय देते बेटा?
काय काकाची
हा गुंडी झाली का तू आज?
बरी
नाही, इथंच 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 सोडलंय आपण त्यांना. तर मित्रांनो, गाडी पार्क करून आलोय आम्ही. हे shegaon संस्थाच्या पलीकडे एक नगरपालिकेचं फ्री पार्किंग असतं, तिथे गाडी लावलेली आहे. आणि आता काकू पण हा हे आले इथे.
अरे हुशार आहे त्या.
हे काय आले ना, आले आले. वॉशरूम ब्रेक चालू आहे अजून, आमच्याकडे अर्धा तास आहे. या ना मग इथं सावलीतच उभे राहू ना आतमध्ये. तर हे आहे shegaon चं गजानन महाराजांचं आपलं मठ. इथे राहू पण शकतो आपण, एकदम मस्त सोय असते. सगळ्यात बेस्ट सोय ना अख्ख्या महाराष्ट्रात जर कुठं राहायचं असेल ना तर गजानन महाराजांचे मठ. तर मित्रांनो, गजानन महाराजांच्या मठामध्ये आता आम्ही आलेलो आहे. आणि हे बघा, हे मंदिर किती सुंदर आहे आणि हा परिसर म्हणजे तुम्ही इथं राहू शकता आणि मस्त सोय असते, सगळं स्वच्छता एक नंबर आहे. गजानन महाराजांच्या मठाच्या इथे भरपूर स्वच्छता असते. त्याच्यामुळे इथं तुम्ही सिंगल रूम करू शकता, डबल, किंवा तुमचे जर पब्लिक जास्त असेल तर क्वाड बेसिसवर पण रूम इथं अवेलेबल आहे. आणि रात्रीचं म्हणजे नाही का एकदम हे असं परिसर आहे की तुम्ही फिरू शकता आरामात. हे बघा, आता माझ्या घरचे ते फोटो काढताय, मस्त एकदम. आता ज्यांना माहिती आहे त्यांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नसेल ह्या गोष्टीबद्दल त्यांना सांगतोय मी की जर तुम्ही असे देवस्थाने जर व्हिजिट करताय तर तिथे गजानन महाराजांचा मठ डेफिनेटली असतो. जसं की आळंदीमध्ये पण आहे, आमच्या इथे सुद्धा आहे. मित्रांनो, असं क्वचितच होतं की सगळ्या गाड्या एका एरियातल्या मिळतात दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. MH 12 ही आमची गाडी, MH 14, MH 12, MH 12, MH 12, सगळ्या गाड्या पुण्याच्या आहे. असं बघून बरं वाटतं की जास्त लांब नाही आहे पुण्यापासून मी, पण तरी वेगळ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा MH 14 आणि MH 12 बघतो तेव्हा बरं वाटतं. आणि सेम दुसऱ्या राज्यामध्ये जर गेलो आपण फिरायला तर फक्त MH दिसू द्या, एकदम भारी वाटतं. तर सेम तुम्हाला पण असंच फील होतं का, जेव्हा म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या पासिंग असलेली गाडी दिसली की कसं बरं वाटतं, किंवा दुसऱ्या राज्यात गेल्यावर जे आपले महाराष्ट्राची गाडी दिसली की बरं वाटतं, असं सेम तुम्हाला पण फील होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, मंदिराजवळ आम्ही पोहोचतोय. तर मित्रांनो बघा, तुम्ही पण इथून दर्शन घ्या, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. तर चला मित्रांनो, आता आम्ही काहीतरी थोडंसं पोटात टाकू. आमचा तर उपवास आहे, ऋता आणि पनूचा उपवास नाही आहे, त्यामुळे आता त्यांच्यासाठी जेवणासाठी काहीतरी अरेंजमेंट करायला लागेल आणि मग पुढच्या देवस्थानाला प्रस्थान करू. हिच्यासाठी राईस प्लेट आणि ऋतासाठी खिचडी, आमच्यासाठी लस्सी मागवली कारण आमचा उपवास. आता जेवण करू आणि पुढच्या प्रवासाला निघू. आता पुढचं देवस्थान कोणतं असेल हे तुम्हाला कळालंच असेल, तुम्ही गेस केलेलं असेल. जर तुम्ही गेस केला असेल तर कमेंटमध्ये सांगा पुढचं देवस्थान कोणतं आहे, pandharpur नंतर आम्ही कुठं जाणार आहोत. नाही गेस केला असणार तर थांबा थोडा वेळ, तुम्हाला डायरेक्ट तिथंच नेतो. मित्रांनो हे बघा चंद्रभागा. आता मी pandharpur च्या बाहेर पडतोय, त्या साईडला मंदिर आहे, हे आहे चंद्रभागा. बघा या साईडला पाणी आहे, कारण तिथे अडवलेलं आहे पाणी. पाणी आहे नदीला पण कमी सोडलंय जरा.
2 hours later.
तर मित्रांनो तुम्ही गेस केला असेल तर ठीक आहे, नाही तर मी सांगतो. आता आम्ही आलोय स्वामींच्या दर्शनाला akkalkot मध्ये.
मग घेऊन गेला गाडीत गेले. तिथेच काळा पाहिजे दुकानात सकाळी.
चला मित्रांनो, आता तुम्हाला पण स्वामींचं दर्शन घडवतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही.
खूप वर्षात
एक नंबर मित्रांनो, एवढं भारी दर्शन आहे माझ्या, म्हणजे एवढ्या वेळा मी akkalkot ला आलो पण कधी इतकं चांगलं दर्शन माझं आत्तापर्यंत झालं नाहीये. बघा माझे काका अजून सुद्धा दर्शन घेत आहे. ऋताचं 3 वेळा दर्शन झालंय, पनू काका अजून सुद्धा उभे आहेत. एवढं निवांत दर्शन आत्तापर्यंत कधीच akkalkot मध्ये झालं नाहीये. मित्रांनो आता आम्ही बाहेर आलो मंदिरातून. आम्ही एक स्वामींची मस्त मूर्ती सुद्धा घेतली पंचधातूची. आता आम्ही इथे स्वामींच्या जी उभी मूर्ती आहे त्याच्यासमोर आम्ही फोटो काढायला आलोय आणि इथे भरपूर गर्दी आहे. चला, आमचे आजचे दोन्ही देवस्थाने कव्हर झालेले आहेत जे आमच्या वाटेमध्ये होते. आणि आता आमचा शेवटचं डेस्टिनेशन आहे आजचं tuljapur. आता आम्ही tuljapurकडे निघतो.
इथं उभे त्याला फोटो पाठवून इथले.
ह्या काकूंना ना आमच्यापेक्षा जास्त सोशल मीडियाची सवय लागली. ए यार काय स्वामी, बघा मित्रांनो, ह्याच्यात स्वामींची मूर्ती आहे. मी नाही दाखवू शकत कारण तिथं पॅक आहे. <laughs> आम्ही चहाची ऑर्डर दिली आहे, चहा पिऊ.
तिला दूध पाजते काय?
ए, हिला काही पाजणार आहे? ए तुमच्या आईला हॉर्न नका वाजू. मित्रांनो इथं हे 3-3 जण आहेत आणि माझी फाटली आहे पण मी दाखवू नाही शकत. ही माझी फाटली आहे, त्यात ऋता दूध पिती आहे आणि तिघं इथंच आहे. हे बघ, हे बघ, योगा.
नाही येतो आळस देतो.
<laughs> हा एक इथं बसलाय. <laughs> आमच्या चहाचं बिल झालं 55 रुपये. काकांनी आम्हाला 5 रुपये सोडले.
गरिबी.
तुझ्या तोंडाकडे बघून त्यांनी 5 रुपये डिस्काउंट दिला माहिती.
बघ.
चला मित्रांनो, दर्शन झालंय, सगळं झालंय, सगळ्यांचं सगळं झालेलं आहे. आता पार्किंगकडे जाऊ, गाडीत बसू आणि tuljapurच्या दिशेने प्रवास आपला चालू करू. ती आमची गाडी कसली भारी दिसते राव ही गाडी लांबून, अशी मॉन्स्टर ट्रक सारखी दिसते का? तुम्हाला येत नसेल फिलिंग पण मला येतं. माझी गाडी मॉन्स्टरच आहे माझ्यासाठी. मित्रांनो akkalkotवरून निघून आम्ही आता सोलापूरमध्ये पोहोचलोय आणि डिझेल टाकतोय. गाडीची रेंज दाखवत होती 90 किलोमीटर, म्हटलं आता डिझेल टाकून घेऊ, फुल करू. काल वाकडला फुल केली होती, तुम्ही मागच्या व्लॉग्समध्ये बघितलं असेल.
1 hour later.
मित्रांनो आम्ही पोहोचलो आता tuljapurला. डायरेक्ट हॉटेलवर गेलो, आवरलं, फ्रेश वगैरे झालो, कपडे चेंज केले, आता डायरेक्ट दर्शनाला आम्ही निघालोय. 8:30 वाजलेत मित्रांनो. 8:30 वाजल्यामुळे आम्हाला गर्दी पण कमी मिळेल आणि दर्शन पण पटकन होईल आणि मस्त होईल, जसं kolhapurला झालं. पण बघू आता गेल्याच्या नंतरच खरं काय ते कळेल.
शास्त्रीय संगीताच्या क्लासला जाणार आहे.
<laughs> माझे काका शास्त्रीय संगीताच्या क्लासला जाणारे असे दिसत आहेत. <laughs> मी एका भाविकाला विचारलं होतं, तो म्हटला भरपूर गर्दी आहे. काय? हा तेच ना, तेच नाही जाऊ आपण. तर मी इथे हे जे आहे ना ह्यांचं जे कार्यालय आहे तिथे ते सेक्युरिटी गार्ड होते, त्यांना मी विचारलं की गर्दी किती आहे, तर ते म्हटले 10-15 मिनिटात होईल दर्शन, त्यामुळे तुम्ही लगेच जा. म्हणजे नॉर्मल लाईनला आम्ही थांबतोय, पासची काही गरज नाही. चला आता दर्शनाला जाऊया आपण. मित्रांनो मंदिराचं प्रवेशद्वार बघा किती छान दिसतंय, कडक एक नंबर. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय जे धर्मदर्शन म्हणतात त्या रांगेमध्ये, ठीक आहे. तरी आता म्हणजे बाहेर गाभाऱ्यात तिथं भरपूर गर्दी दिसली. आता आम्ही चाललोय, जसा रस्ता चाललाय तसा. हे बघा सगळं रिकाम आहे, त्यामुळे आमचा नंबर जिथे लागेल तिथे लागेल.
बघू थोडं थोडं तुम्हाला दाखवतो, जेवढं अलाउड आहे तेवढं दाखवेल मी. चला चला. अच्छा, इकडं जायचं नव्हतं, इकडं जायचंय. चांगलं आहे, चांगलं आहे. खाली जायचंय. ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. पनूचं मानसिक संतुलन हललेलं आहे. <laughs> बेबी, तुझ्या आत्याचं मानसिक संतुलन हललंय. मी आता सगळ्यांना पुढं जाऊ दिलंय आणि मी मागे. आणि माझ्या मागे कोणी आहे का? माझ्या मागे कोण नाहीये मित्रांनो, मी एकटाच आहे. आणि या रांगेमध्ये आता फिरत फिरत जायचंय. घाबरू नका, एवढं सगळं फिरायचं नसेल आम्हाला तिथून, कारण गर्दी नाहीये मित्रांनो. बिंदास आम्हाला एकदम इझिली तिकडनं तिकडं जायचंय. पण हा, गाभाऱ्याजवळ गेल्यावर आहे गर्दी, ठीक आहे. pandharpur ला आम्हाला अर्धा तास लागला, इथं पण अर्धा तास लागेल, which is okay. मित्रांनो विचार करा ना, जेव्हा गर्दी असत असेल तेव्हा बाप रे, लोक किती थकत असेल आणि किती वेळ लागत असेल ना लोकांना. आता आम्ही नॉर्मल लाईन मध्ये लागलोय, पण भरपूर मोकळे, म्हणजे आम्ही खूप पुढे आलो ऑलरेडी. मी शूटिंग लेट चालू केलंय. तर इकडनं जायचंय, आवाज येतोय जे काही ते वाजवतात त्याचा. हे बघा मित्रांनो, हे धर्मदर्शनची लाईन आहे आणि इथून आता आम्हाला लाईन लागलेली आहे. किती वेळ लागेल माहित नाही, पण बघूया. मित्रांनो, लास्ट व्हिडिओ शूट केला, गाभाऱ्यामध्ये पोहोचलो होतो आणि त्यानंतर हा शूट करतोय. फक्त 5 मिनिटं झाले. आमचं दर्शन 5 मिनिटात झालंय, आहे का नाही?
मस्त झालं दर्शन.
एकदम 5 मिनिटात. आता इथं, अरे मगाशी आपण आलो तर इथं लाईन होती माहिती आहे. हा चला, आमचं दर्शन 5 मिनिटात झालंय, एक नंबर दर्शन झालंय, काही त्रास नाही कोणत्या प्रकारचा. आता बघू, आता आमचा पुढचा प्लॅन माहित नाही. काकूचं म्हणणं आहे की जर थोडीशी गर्दी कमी झाली तर परत दर्शन घेऊ, बघू, ट्राय करू. इथं गर्दी आहे फक्त मित्रांनो, इथंच फक्त गर्दी असते, कारण आरती वगैरे करतात लोक, अभिषेक वगैरे, त्याच्यामुळं बाकी गर्दी नाही आहे एवढी. मला त्या जो जो मुलगा, ज्या मुलाने मला सांगितलं होतं, जो बाहेर आला दर्शन घेऊन, तो म्हणतो मी 7 वाजेपासून लागलो होतो, मी आत्ता बाहेर आलो, म्हणजे 2 तास. आम्ही 5 मिनिटात दर्शन घेऊन बाहेर आलोय. हे स्नेल कुठे? स्नेल कुठे? स्नेल, हा सॉरी सॉरी सॉरी. चला आता इथं बसायचं का? वर बसायचं, वर वर बसायचं, इथं वर बसून थोडा वेळ. हा, आम्ही आता इथं वरती बसलोय, जास्त वर नाही चढलो, पण बघा मित्रांनो गर्दी काहीच नाहीये. आम्ही 5 महिने आधी चालतो ना आपण, 5 महिने आधी आलतो, इथं पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. पण आमचं दर्शन आम्ही पास काढला त्यामुळे लगेच झालं होतं 15 मिनिटात, पण त्याच्यापेक्षा भारी दर्शन तर आज झालंय आमचं. मित्रांनो आम्ही दोनदा दर्शन घेतलं. हे इकडनं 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 जायचं, इकडनं जायचं.
इथून इथून ओ ओ ओ ओ ब्लॉगर.
अरे हा तिकडनं तिकडनं, सॉरी सॉरी सॉरी. मराठीत लिहिलंय पण ते मला समजलं नाही. बाहेर जाण्याचा मार्ग मी बाणच नाही पाहिला. तर मित्रांनो आम्ही आनंदाच्या भरात दोनदा दर्शन घेतलंय. पहिलं 5 मिनिटात झालं, दुसरं 2 मिनिटात झालं. भारी आहे.
आणि दुसऱ्याला तर कोणीच नव्हतं. ए स्नेहल, स्नेहल थांब, मी घेतो तिला, थांब थांब, ब्रेक मार स्नेहल, थांब, ब्रेक ब्रेक स्नेहल ब्रेक. का ग चावते, झोप आली ग. ठीक आहे चल मी घेतो. मित्रांनो आमचं तुम्हाला सांगितलं मी, आमचं दोनदा दर्शन झालंय आणि आता इथून आता आम्ही जेवण करू आणि जाऊन आराम करू. आता हा ब्लॉग मला वाटतं मी इथंच एंड करतो, कारण खूप मोठा झाला आहे. ठीक आहे, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला कुठलं देवस्थान जास्त चांगलं आवडलं. आणि त्याचबरोबर पुढचं डेस्टिनेशन आमचं कोणतं असेल हे जर तुम्ही गेस करू शकत असाल तर डेफिनेटली कमेंट करून सांगा मला, कारण थोडं ट्रिकी आहे. मे बी काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना नसेल कळायला अजून की आम्ही कुठं चाललो आहे. तर कमेंट करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा माझा व्हिडिओ. ओके, चलो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.